नमस्कार मंडळी, आज आपण एका नवीन प्रवासाला निघालो आहोत, मायनस रशियन भाषेत हवामानाबद्दल बोलण्याचा. रशियन भाषेत आजचा दिवस याला स्योगदनी दिन असे म्हणतात. स्योगदनी दिनबहुत होरोशो म्हणजे आजचा दिवस खूप छान आहे. पोगोदा या शब्दाचा अर्थ हवामान असा होतो. ककाय सेवोज्ञ पोगोडा हे वाक्य आज हवामान कसे आहे असे विचारण्यासाठी वापरले जाते. जेव्हा खूप उष्णता असते तेव्हा आपण झारको हा शब्द वापरतो. सेवोज्ञ ओचन झारको याचा अर्थ आज खूप गरम आहे. जर हवामान थंड असेल तर खाल्लोदनो असे बोला. झिमॉय बायवेत खोलोदनो म्हणजे हिवाळ्यात थंड असते. चमकदार उन्हासाठी सोलनेशको हा शब्द ऐकायला गोड लागतो. ना उलीतसे स्वेतित सोलनेशको म्हणजे बाहेर ऊन पडले आहे. जर ढग दाटून आले असतील तर दोष म्हणजेच पाऊस पडण्याची शक्यता आहे. नसीनायटच्या दोषजी या वाक्याचा अर्थ पाऊस सुरू होत आहे. हवामानाच्या थोड्या फरकासाठी स्योगदनी नेमनो हो खाल्लोदनो असे म्हणू शकतो. सेवोज्ञा नेमनोगो खोलोदनो नाम नुजनी स्वेटरी म्हणजे आज थोडा गारठा आहे, आम्हाला स्वेटरची गरज आहे. हवामानातील बदलांबद्दल बोलायचं असेल तर कक पोगोदा मेन्यायत्सया हा प्रश्न उपयोगी पडेल. काक पोगोडाय मिन्यत्सिय वैटोम गोडू म्हणजे यावर्षी हवामान कसे बदलत आहे. जर आकाश ढगाळ असेल तर उपलक्नो हा शब्द योग्य आहे. जा ओकनोम उबलक्नो बुदेत जोष्ट म्हणजे खिडकीच्या बाहेर ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडेल. तर मित्रांनो, आज आपण रशियनमध्ये हवामानाबद्दल बोलायला शिकलो. पुढच्या वेळी भेटूया नवीन काहीतरी शिकण्यासाठी.